मुसळधार पावसामुळे लौजी गावाच्या सखल भागात पाणी भरले. आयटीआय केंद्रातही गुडघाभर पाणी. गेल्या 2-3 दिवसात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे खोपोली शहरातील लौजी गावाच्या सखल भागात पाणी भरले होते. लौजी गावातील काही घरांमध्ये पाणी घुसले. शिवाय याच भागात असणाऱ्या आयटीआय केंद्रात गुडघाभर पाणी भरले होते. उदय विहार या भागातही गुडघाभर पाणी भरले. मदत कार्यासाठी अपघातग्रस्तांच्या मदतीला या संस्थेचे गुरुनाथ साठेलकर आणि त्यांची टीम या भागात आढावा घेताना दिसत आहे.
खोपोली शहरातील उपनगर असलेल्या लौजी गावामध्ये उदय विहार नावाचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये मानवी वस्तीमध्ये या ठिकाणी पाणी साठलेलं आहे. सर्वांच्या जवळजवळ तळमजल्यावरती काही फूट पाणी या ठिकाणी गेल्याची या ठिकाणी दृश्य दिसतात. काहींच्या गाड्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. इथले नागरिक धास्तावलेले आहेत.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.